राज्यात पहिलीपासून हिंदीच्या सक्तीला सत्ताधारी पक्षांविरोधात सगळ्याच राजकीय पक्षांनी विरोध केलेला आहे. मनसेने तर थेट आंदोलनाचा देखील इशारा दिलेला आहे. आपल्यासोबत सध्या ॲडव्होकेट Gunratna Sadavarte आहेत. अ, साहेब, आपण बघतोय की राज्यात अ, हिंदीची सक्ती जी सुरू आहे त्याविरोधात आंदोलन पेटलेलं आहे. अ, मनसेने आत्ताच जी आर देखील अ, जाळलेले आहेत, ठिकठिकाणी आंदोलन करत. का आपलं म्हणणं?
शिक्षणाच्या ज्ञानार्जनाला विरोध करण्या एवढे खालच्या स्तराला लोक राजकारणासाठी जातील हे महाराष्ट्रानं म्हणजे ज्याला आपण म्हणतो की विज्ञान युगाच्या शतकामध्ये सुद्धा पाहायला मिळत आहे. त्याच्यामुळं ह्या टाळक्यांचं जेवढं निषेध करावा, हे काय म्हणजे मेजॉरिटी नाही आहेत. हे चार दोन चार दोन टाळके म्हणजे स्क्रीनवर टी व्हीच्या कुठंतरी दिसावं म्हणून हौसे नवसे पोटी ही सगळी बोंबाबोंब करत आहेत. आणि ज्यांना म्हणजे शिक्षणाचं ज्ञानार्जनच समजत नाही, म्हणजे एखाद्या भाषेचा ज्ञान मिळणं ह्याचा राजकारणाशी दूरदूर दूरदरस्थ संबंध असू शकत नाही.
जे, जे काही आंदोलन सध्या सुरू आहे, काय वाटतं ते सुरू राहील यापुढे देखील?
बघा, मी तुम्हाला सांगू इच्छितो की ह्या आंदोलनाची पार्श्वभूमी असंविधानिक आहे. ह्या आंदोलनाला जसं आपण आत्ताच सांगितलं की शासनाच्या निर्णयाचं त्यांनी दहन केलेलं आहे. तुम्हाला सांगतो, चिथावणी देणारे राज ठाकरे आणि शासनाच्या निर्णयाचं दहन करायला लावणे की ज्या शिक्षणामध्ये एका ज्या शासनाच्या निर्णयामुळं एका नवीन विषय शिकण्याचं दार उघडलंय, त्या दार उघडलेल्या शिक्षणाला एका नवीन विषयाच्या जाळायला लावणे त्या शासन निर्णयाला, अशा विध्वंसक वृत्तींना, अपप्रवृत्तींना च्या विरुद्ध तुम्हाला सांगतो, अगोदर तर चिथावणी देणाऱ्या राज ठाकरे आणि अशी विध्वंसक कृती आणि ज्याच्यामुळे लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम निर्माण होईल, शाळेंना वेटी वेठीस धरण्याची भाषा करणे, पुस्तकांच्या दुकानांना वेठीस धरण्याची भाषा करणे, या अशा विध्वंसक कृतीच्या लोकांच्या विरुद्ध आज आम्ही पोलीस तक्रारी पाठवत आहोत. राज ठाकरे इन्स्टिगेटर आणि ज्या कुणी हे असे म्हणजे गुन्हेगारी स्वरूपाचं कृत्य करत आहेत, धमक्या देत आहेत, त्या बाबतीमध्ये आम्ही ज्या आहेत पोलीस तक्रारी पाठवत आहोत. त्याचबरोबर मला सांगायचं आहे, या आंदोलनाचं आयुष्य किती असू शकेल? अशा जगाच्या पाठीवर एकही पालक, एकही अकॅडमिशियन, एकही शिक्षणप्रेमी तुम्हाला भेटणार नाही की जो म्हणेल की माझ्या लेकराला, माझ्या आमच्या बालगोपाळांना एखाद्या भाषेचं अधिकचं ज्ञान मिळू नये म्हणून. कारण तुम्ही म्हणताय की कुणीतरी म्हणजे रिटायर्ड झालेले, कोणी विचारत नसलेली म्हणून काहीतरी बोलावं म्हणून बोलणारी माणसं म्हणतायत की ऐच्छिक. अरे जे शालेय शिक्षण आहे ते शिक्षण जे आहे राईट टू एज्युकेशनमध्ये आलेलं आहे आणि राईट टू एज्युकेशनमध्ये आलेल्या शिक्षणाला एक फॉर्मॅटिंग करावी लागते. आणि ह्या अगोदरच तेलुगू, मी तेलुगू शाळेत शिकलेला आहे, आंध्रा समिती तेलुगू हायस्कूलचा विद्यार्थी आहे, तिथे काय मराठीचा कुणी अपमान केलेला नाही आहे. इथे गुजराती शाळा आहे, तिथे कुणी अपमान करत नाही आहे. मराठीचं महत्त्व कुठेही कमी होत नाही, त्यासोबतच अधिकची भाषा शिकायला मिळते, ह्याचा आनंद राज ठाकरेला व्हायला पाहिजे. आग मला म्हणायचं नाही कुणाच्या बुडाला का राजकीय आग लागावी, परंतु आनंद होता असला पाहिजे एखाद्या गोष्टीचं नाविन्यपूर्ण भाषा शिकण्याचं. ही काही आज होत नाही आहे, लक्षात घ्या. याच्या बाबतीमध्ये
आंदोलन आंदोलन सुरू झालेलं आहे, आंदोलन पुढे कंटिन्यू राहील, काय वाटतं आपल्याला?
हे आंदोलन वगैरे काही नाही. हे मला असं वाटतंय आमच्या सन्माननीय उदय सामंतांनी प्रतिक्रिया देताना, म्हणजे मंत्री आहेत, इंडस्ट्रीज मिनिस्टर आहेत, हिंदी भाषाशी संबंधित मंत्री आहेत, त्यांनी सांगितलं की चर्चा होईल आणि त्याच्यातून लवकरच विषय मार्गी निघेल.
तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतंय की कोणी सुद्धा राजकीय दुकानदारी करू नये विद्यार्थ्यांच्या ज्ञानार्जनावर, आणि ती खपवून घेतली जाणार नाही. मग तो राज ठाकरे असेल किंवा कुणी असेल. अरे लंडन अमेरिकेमध्ये बघा विविध भाषा आहेत प्रांतीय, परंतु एक भाषा इंग्रजी त्यांनी रेकॉग्नाइज केलेली आहे. इथे सुद्धा तुम्हाला सांगतो म्हणे राष्ट्रभाषा नाही, अरे परंतु सर्वाधिक बोलली जाणारी भाषा, समजली जाणारी भाषा आहे की नाही? त्याचबरोबर पत्रव्यवहाराची भाषा आहे की नाही? राज ठाकरे म्हणतात नुसती पत्रव्यवहाराची भाषा आहे. राज ठाकरे पत्रव्यवहाराची भाषा समजून घेण्यासाठी सुद्धा ज्ञानार्जन करावं लागेल की नाही? आणि हे जाळणाऱ्यांपैकी ठाकरे कुटुंबातले कोणी आहेत का? जी आर जाळणाऱ्यांपैकी क्रांतिकारी जन्माला यावेलेत, परंतु शेजाऱ्याच्या घरात शे-, शेजाऱ्याच्या घरात यावेत. ह्या सगळ्या की नाही राजकीय बोंबाबोंबी आहेत. ही मला असं वाटतंय टन टनाटन टोल रे बाबा, टन टनाटन टोल, त्यानंतर बोल रे बाबा, त्यानंतर बोल, एस एल्फिन्स्टन ब्रिजचं आंदोलन, पोल खोल रे बाबा पोल खोल. आणि त्याच्यानंतर निवडणुकींच्या तोंडावर जे आहे भाषीय वाद निर्माण करणे, सांप्रदायिक वाद निर्माण केल्यासारखा आहे हा. आणि त्याच्यामुळं बालगोपाळांवर कोणत्याच पद्धतीनं बॅरिकेटिंग करू दिली जाणार नाही. संविधानिक अधिकार आहे, नॅशनल पॉलिसी आहे. देख लेंगे, लढ लेंगे. राज ठाकरे, आता तुम्ही ज्ञान अर्जनाच्या विरुद्ध उभे राहिलात, आता तुमच्यात किती दम आहे आणि संविधानात किती दम आहे हे सुद्धा डंके की चोट पे आम्ही बघून घेऊ.
मगाशी तुम्ही तक्रारीची भाषा केली होती, कोणाविरोधात तुम्ही तक्रार करणार?
राज ठाकरे इन्स्टिगेटर. माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे शहानी विरुद्ध सरकार या केसमध्ये सांगितलेलं आहे. तीच केस जरंगेच्या ज याच्यामध्ये आंदोलनाच्या केसमध्ये आम्ही रेफर केली होती की राज ठाकरे इन्स्टिगेटर आहेत, राज ठाकरे चिथावणी देतात आणि त्याच्यानंतर लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेमवर बोलतात. त्याबरोबरच तुम्हाला सांगतो, हा देश इस्लामी नाही आहे, हा तालिबानी विचार इथं चालणार नाही. इन्स्टिगेट करणार, शाळेंना टार्गेट करायचं, शालेय पुस्तकाच्या दुकानांना टार्गेट करण्याची भाषा.
साहित्याला, अभ्यासक्रमातील पुस्तकांना, व्यावसायिकांना टार्गेट करण्यामागचा काय उद्देश आहे? त्याच्यामुळं ही अशा प्रकारची राजकीय, मला म्हणायचं नाही दुकानदारी, परंतु असं चालू दिलं जाणार नाही.
सरकारच्या जी आरचं तुम्ही इथे समर्थन करताय, मात्र जी सुकाणू समिती होती त्यांनी देखील असं मत व्यक्त केलं होतं की जी हिंदी भाषा सक्तीची करण्यापेक्षा तिसऱ्या भाषेला भारतातीलच इतर भाषांचा पर्याय पर्याय देण्यात यावा.
मला सांगा, सुकाणू समिती ही स्टॅट्युटरी लॉ पास करणाऱ्या अधिकारवाणी आहे का? ह्या जो लॉ आहे nineteen sixty four to nineteen sixty six आणि त्याच्यानंतर कोठारी आयोग आहे नाईन्टीन एटी सिक्समध्ये. चौतीस वर्षाच्या नंतर आपण कुठेतरी विद्यार्थ्यांना आणि शिक्षण शिक्षणातला बदल सुकाणू समितीच्या डोक्यात पडते का प्रकाश? या ह्याच्यामध्ये जसं I B D पीचं शिक्षण आहे तसं मोदीजी आंतरराष्ट्रीय स्तरावरलं शिक्षण द्यायला निघालेत. हे महत्त्व लक्षात घ्या. इथे घोकंपट्टी नाही आहे. बोलण्यावरून, चित्रावरून आणि त्याचबरोबर म्हणजे मुलांना सहज समजले जाईल, ताण पडणार नाही. आणि त्याही पुढे जाऊन राज ठाकरे एक सांगा, आपण कोण्यातरी एखाद्या प्रोड्युसरला, म्हणजे काय नाव त्यांचं, मांजरेकरांना, कोणीतरी ते आहेत ना पिक्चरचे, हिंदी हिंदी पिक्चर त्यांनी बरेच काढलेले आहेत, मांजरेकरच आहेत, मला त्यांचं नाव, हां, महेश मांजरेकरांना घेऊन महेश मांजरेकरांनाच विचारा ना, हिंदी जास्त सुलभ आहे की मराठी जास्त सुलभ आहे. कुणाला तरी इन्व्हाइट करायचं, आपलं बोलतं आपण बोलत राहायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यातून एक नरेटिव्ह तयार करायचा. ते नरेटिव्ह तयार करत असताना ते हिताचं आहे की तो म्हणजे महाराष्ट्राच्या, देशाच्या राष्ट्रीय अखंड एकात्मतेच्या विरुद्ध आहे का, याचा सुद्धा विचार केला पाहिजे. तुम्ही एखाद्या भाषेवर चर्चा करू शकता, परंतु ज्ञानार्जनासाठी बघा, लक्षात ठेवा, परत सांगतो, ज्ञानार्जनावर तुम्ही जे आहे अशा प्रकारची तुमची कुरघोडी, अशा प्रकारची गुन्हेगारी प्रवृत्ती, अशा प्रकारची स्टेटला वेठीस धरण्याची भाषा, अशा प्रकारची शाळेमध्ये जाऊन गोंधळ करण्याची भाषा, अशा प्रकारची व्यावसायिकांना हे करण्याची भाषा, हे बिलकुल चालणार नाही. हिंदीचं स्वागत आहे आणि कोणताच पालक हे जर चार दोन चार दोन तुम्ही व्हिडिओ बघा किती टाळके आहेत त्यांच्यासोबत. त्यांनी स्वतःच बँकेच्या प्रकरणामध्ये काय बोललेत माहिती आहे ना, की लोकांनी लोकच जर कुचकामी हे झाले तर ते बोलले ना, स्वतःच पत्रामध्ये लिहिलं होतं. तसंच आता सुद्धा त्यांना जे आहे काहीतरी म्हणजे आमचे उदयजी राज की बात बताय, हे नवीन राज की बात सांगतील आणि पुन्हा राज ठाकरे आपले आपले मध्ये जातील.
आपण ऐकलं, हे होते Gunratna Sadavarte. एकीकडे हिंदीचं समर्थन करतानाच त्यांनी जे काही आंदोलन सध्या मनसेने केलेलं आहे त्याविरोधात तक्रार देखील करणार असल्याचं स्पष्ट केलंय. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन खरातसह सचिन गाड, Saam TV, मुंबई.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.